दहा का असतात त्याच्या माईचा पगार बबन रावलोनी कर्म केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रावलोनी कर्म केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया तुझ्या बापाला फेरणीला दिलेत तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकूच्या नावावर बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट तुझ्या हातातलं ते मोबाईलचं अरे आमचंच घेतो ना आमच्याच सगळ्यावर करतो आमचे दहा का असतात त्याच्या माईचा पगार बबन रालोनी कर्म केला त्याच्या बापा के बापाचं पेन्शन बबन रावनी कर्म केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर रायच्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळे अरे आमचाच घेतो ना आमच्याच रंगावर करतो